सर्व बौद्धांना नमो बुद्धाय, जय भीम. बौद्धांची अस्मिता, बौद्धांची क्रांतीभूमी, बौद्धांची ऊर्जाभूमी, बौद्धांची दीक्षाभूमी धोक्यात आहे, म्हणून दीक्षाभूमी स्मारक बचाव आंदोलनात सहभागी व्हा. ॲडव्होकेट हर्षवर्धन गोडघाटे, वर्धा. भारत देशाचा इतिहास हा बौद्ध व ब्राह्मणवाद यांच्यात झालेल्या घातक संघर्षाचा इतिहास आहे. सामाजिक व धार्मिक क्रांती नंतरच राजकीय क्रांती होते, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. भारतात बौद्धांची कधी राजकीय क्रांती होऊ नये, बौद्ध या देशात कधी राजा बनू नये, म्हणून बौद्धांची सामाजिक व धार्मिक क्रांती संपविण्याचे षडयंत्र ब्राह्मणवादी सतत करीत असतात. बौद्धांच्या सामाजिक व धार्मिक क्रांतीचे सर्व प्रतीक संपविले किंवा त्याचे ब्राह्मणीकरण केले. आता दीक्षाभूमीचे सुद्धा ब्राह्मणीकरण सुरू आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूरचे अध्यक्ष भंते सुरई ससाई धार्मिक अंधश्रद्धा पसरविणाऱ्या टाकळघाटच्या विक्तूबाबाला अभिवादन करायला जातात. सन 2019ला दीक्षाभूमी स्मारक समितीच्या गव्हर्निंग बॉडीमध्ये PK Bhagwat कोण होते, दीक्षाभूमी स्मारक समिती सांगायला तयार नाही. महाबोधी महाविहार बौद्ध गया ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, त्यामुळे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालविण्याची वेळ बौद्ध समाजावर आली. तशीच दीक्षाभूमी मुक्ती आंदोलन चालविण्याची वेळ बौद्ध समाजावर येऊ नये, म्हणून दीक्षाभूमी स्मारक बचाव आंदोलनात सहभागी व्हा, असे आव्हान वर्धा जिल्ह्यातील ॲडव्होकेट हर्षवर्धन गोडघाटे करीत आहे. दिनांक 3 मार्च 2024 रोजी ॲडव्होकेट हर्षवर्धन गोडघाटे यांच्या नेतृत्वात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर या स्मारक समितीच्या विरोधात दीक्षाभूमी स्मारकाच्या समोर अत्यंत शांततेच्या मार्गाने हजारो बौद्ध अनुयायांच्या उपस्थितीत धरणा प्रदर्शन करण्यात आले. त्या धरणा प्रदर्शनात काही दीक्षाभूमी स्मारक समितीकडे मागण्या केल्या. त्या मागण्या 30 दिवसात पूर्ण कराव्या अशी जाहीरपणे मागणी केली, परंतु त्या मागण्या दीक्षाभूमी स्मारक समितीने मान्य केल्या नाही. त्यातील मागण्या पुढील प्रमाणे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर या संस्थेच्या नावातून दीक्षाभूमी शब्द कमी का केला, जाहीर करा.
दीक्षाभूमीच्या स्थापनेपासून तर आजपर्यंतच्या सर्व संविधानाच्या प्रती बौद्ध समाजासमोर सार्वजनिक करा. दीक्षाभूमीच्या स्थापनेपासून तर आजपर्यंतच्या सर्व ऑडिट रिपोर्ट बौद्ध समाजासमोर सार्वजनिक करा. दीक्षाभूमीच्या स्थापनेपासून तर आजपर्यंतच्या General Council, Governing Body, Board of Trustee, सल्लागार समिती व कार्यकारी समिती तसेच सबस्क्रायबर व संरक्षक याची यादी सार्वजनिक करा. बौद्धांची अस्मिता, बौद्धांची क्रांतीभूमी, बौद्धांची ऊर्जाभूमी, बौद्धांची दीक्षाभूमी धोक्यात आहे, म्हणून दीक्षाभूमी स्मारक बचाव आंदोलनात सहभागी व्हा. ॲडव्होकेट हर्षवर्धन गोडघाटे, वर्धा. दिनांक 3 मार्च 2024 रोजी ॲडव्होकेट हर्षवर्धन गोडघाटे यांच्या नेतृत्वात दीक्षाभूमी स्मारकाच्या समोर हजारो बौद्ध अनुयायांच्या उपस्थितीत काही ऐतिहासिक ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. ते ऐतिहासिक ठराव पुढील प्रमाणे. आजपासून बौद्ध अनुयायी एकमेकांना अभिवादन करताना नमो बुद्धाय, जय भीम असे म्हणावे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर या संस्थेच्या नावातून दीक्षाभूमी शब्द कमी केला, त्याबद्दल स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर या संस्थेमध्ये असलेल्या परिवारवादाचा जाहीर निषेध करण्यात आला. दीक्षाभूमीमध्ये असलेल्या परिवारवादाचे उदाहरण म्हणजे रासू गवई नंतर राजेंद्र गवई व कमलताई गवई, सदानंद फुलझेले नंतर सुधीर फुलझेले व आनंद फुलझेले, मनोहर गजघाटे नंतर विलास गजघाटे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर या संस्थेची सदस्यता सर्व इच्छुक बौद्धांना खुली करावी. स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूरद्वारा दरवर्षी आयोजित धम्मचक्र प्रवर्तन अनुवर्तन दिवसाच्या कार्यक्रमाच्या मुख्य स्टेजवरून 22 प्रतिज्ञाचे जाहीर वाचन करावे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांवर बौद्ध समाजाचा आता विश्वास राहिलेला नाही, म्हणून दीक्षाभूमी स्मारक समितीवर अविश्वास प्रस्ताव एकमताने मंजूर करण्यात आला. राजेंद्र गवई यांनी सन 2023 रोजी आयोजित धम्मचक्र प्रवर्तन अनुवर्तन दिवसाच्या कार्यक्रमाच्या मुख्य स्टेजवरून विश्व हिंदू परिषदेच्या संस्थापक सदस्य याच्या विचाराला जाहीरपणे लाखो बौद्ध अनुयायासमोर अभिवादन केले. म्हणून राजेंद्र गवई यांच्या विरोधात निंदा प्रस्ताव पास करण्यात आला व त्यांनी असे का केले हे बौद्ध समाजासमोर जाहीर करावे असा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. सन 2024 रोजीच्या येणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन अनुवर्तन दिवसाच्या कार्यक्रमात महाबोधी महाविहार बौद्ध गया मुक्ती आंदोलनाची घोषणा करावी. बौद्ध गया टेम्पल ॲक्ट 1949 रद्द करावा म्हणून केंद्र सरकार व बिहार राज्य सरकार यांच्याकडे पाठपुरावा करावा. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी बौद्ध समाजाच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत. दीक्षाभूमीचे बौद्धांच्या नजरेसमोर ब्राह्मणीकरण होत आहे. म्हणून आता बौद्धांची अस्मिता, बौद्धांची क्रांतीभूमी, बौद्धांची ऊर्जाभूमी दीक्षाभूमी वाचविण्यासाठी दीक्षाभूमी स्मारक बचाव आंदोलनात सहभागी व्हा असे आवाहन वर्धा जिल्ह्यातील ॲडव्होकेट हर्षवर्धन गुडघाटे करीत आहे. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.